हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. हे पहा, आपण सोयाबीनची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी मी हे सोयाबीन वडी घेतलेली आहे. पहा, खूप टेस्टी लागते ही चटणी, तोंडी लावण्यासाठी पण छान लागते, चपातीबरोबर भाकरीबरोबर पण छान लागते. तर हे बघा, मी एक अर्धी वाटी सोयाबीन वडी घेतलेली आहे. छान असं आपण आता भाजून घेऊया. मध्यम गॅसवर मस्त असं भाजून घ्यायचे, म्हणजे त्याला एक विशिष्ट प्रकारचा वास असतो ना, तो पण जातो भाजल्यामुळे. हे पहा, छान असे आपल्याला खरपूस असं भाजून झालेलं आहे. आता हे काढून घेते. आता आपण तेल घालून घेऊया थोडं. त्याच्यात खोबरं घालूया थोडंसं, लसूण घालू. तांबूस रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचंय खोबरं असं. एक चमचाभर जिरं घालायचंय, ते पण चांगलं परतून घ्यायचंय. हे पहा, आपलं खोबरं झालेलं आहे. आता मी काढून घेते. गॅस बंद केला, ते पण काढून घ्यायचे. आता सोयाबीन हे आपल्यासाठी खूप हेल्दी असतं, आपल्या शरीरासाठी. आता थोडं हे पहा, आपले सोयाबीन आणि ते थंड झालेलं आहे. ते आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. लाल तिखट घालायचे, तुमच्या चवीनुसार लाल तिखट घाला. मीठ घालूया चवीनुसार, लाल मीठ हे चवीनुसार मीठ घालायचे. हे माझं सैंधव मीठ आहे. आता हे मिक्सरमध्ये मी फिरून घेते.
हे पहा, सोयाबीनची चटणी आपली तयार झालेली आहे. एकदम अशी बारीक पण नाही करायची पेस्ट सारखी, अशी मोकळी कोरडी मोठी मोठी जरा. हे पहा, अशा प्रकारे करून घ्यायची. आणि हे ना छान लागते चपाती बरोबर, भाकरी बरोबर. तुम्हाला जर माझी ही सोयाबीन चटणीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे तुम्हाला माझे रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील सबस्क्राईब केल्यावर. रोज मी अशा वेगवेगळ्या छान छान अशा रेसिपी टाकत असते. हे पहा, आपली सोयाबीनची चटणी तयार. बघा, एकदम अशी बारीक नाही करायची आहे, खूप छान लागते सोयाबीनची चटणी. हे बघा, सोयाबीनची चटणीची रेसिपी तयार.